Now, ever since the strike has begun on Pakistan, social media is buzzing with all sorts of fake news. Let's take a look at some of the myths which we are busting one by one. A video of a drone attack in Jalandhar was widely being circulated to create panic among the masses. Upon investigation of the video,
नमस्कार, डिजिटल केसरीमध्ये मी ओंकार आपलं स्वागत करतो. आज आपल्यासाठी एक स्पेशल अपडेट घेऊन आलेलो आहे. पाकिस्तान ज्या प्रकारे खोटा फेक नेरेटिव्ह पसरून अँटी इंडिया प्रोपोगेंडा संपूर्ण जगभरामध्ये पसरवत आहे आणि त्याला चीन आणि विदेशी मीडिया त्या ठिकाणी खत पाणी घालतायत आणि हाच खोटा चेहरा, दहशतवाद्यांना पाठिंबा घालणाऱ्या पाकिस्तानचा खोटा चेहरा जगासमोर आणण्यासाठी भारताने एक रणनीती आखलेली आहे. भारताने UN मध्ये आपली एक TeamIndia तयार केलेली आहे. ती त्या ठिकाणी पाकिस्तानला एक्सपोज करणार आहे आणि त्यांची ती 40 खासदारांची टीम आहे. त्यामध्ये 7 गट आहेत आणि कशा प्रकारे त्यांची रणनीती आहेत, कोण आहेत ते नेते आणि कसा उघडा होणार आहे पाकिस्तानचा खोटा खेळ, आता आपण सविस्तर जाणून घेऊयात. 22 एप्रिल 2025ला जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भारतीय निष्पाप 28 नागरिकांची हत्या केली होती आणि याची जबाबदारी TRF या लष्कर ए तोयबाच्या पाठीराख्या असणाऱ्या संघटनेने स्वीकारली. आणि पाकिस्तान त्या ठिकाणी काय म्हणतोय की हा हल्ला भारतानेच घडवून आणला, काश्मीरमध्ये भारत मानवाधिकारांचं उल्लंघन करतो. अरे, हा पाकिस्तानचा खोटा प्रचार. पण भारत आता देखील शांत बसलेला नाही. भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तान आणि पाक व्याप्त काश्मीरमधील 100हून अधिक दहशतवादी ठार केले, पाकिस्तानचे 11 एअरबेस उडवले आणि 9 आतंकवादी कॅम्प त्या ठिकाणी भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून उद्ध्वस्त करण्यात आले. आणि हाच आता भारत थेट संयुक्त राष्ट्रसंघात पाकिस्तानचा हा खोटारडेपणा उघड करणार आहे. भारताने एक अभूतपूर्व रणनीती आखलेली आहे. केंद्र सरकारने 40 खासदारांचे 7 गट त्या ठिकाणी तयार केलेले आहेत, जे 22 मे ते 3 जून 2025 या कालावधीमध्ये अमेरिका, युरोप, आशिया आणि आफ्रिकेतील देशांचा दौरा करणार आहेत. यांचं मिशन आहे पाकिस्तानचा खोटा प्रोपोगेंडा प्रचार आणि दहशतवादाला पाठिंबा हा जगासमोर उघड करणं. विशेष म्हणजे या गटामध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे नेते एकत्र आलेले आहेत, जे दाखवत आहेत भारताची दहशतवादाविरोधात एकजूट. यात कोण आहेत? काँग्रेसचे सलमान खुर्शीद, शशी थरूर, मनीष तिवारी, MIMचे असदुद्दीन ओवेसी, NCPच्या सुप्रिया सुळे, शिवसेनेचे श्रीकांत शिंदे, DMKच्या कनिमोझी करुणानिधी, JDUचे संजय झा आणि भाजपाचे रविशंकर प्रसाद, बैजयंत पांडा, मिलिंद देवरा आणि शंभवी चौधरी.
या नेत्यांनी पाकिस्तानच्या खोट्या प्रचारावर जोरदार हल्ला चढवलेला आहे. असदुद्दीन ओवैसी म्हणाले की पाकिस्तानचा खोटा प्रचार आणि दहशतवादाला पाठिंबा हा आंतरराष्ट्रीय शांततेसाठी एक धोका आहे. सुप्रिया सुळे यांनी सांगितलं की भारत दहशतवादाविरोधात एकजुटीने लढेल आणि पाकिस्तानला त्याच्या कृतीची किंमत चुकवावी लागेल. श्रीकांत शिंदे यांनी ऑपरेशन सिंदूरचं कौतुक करत म्हटलेलं आहे की भारत आपल्या नागरिकांचं रक्षण करण्यासाठी कोणतीही पावलं उचलण्यास मागे हटणार नाही. ही खासदारांची टीम आता जगभरातील देशांना भेटून पाकिस्तानच्या खोट्या दाव्यांचे पुरावे सादर करेल. मग ते पहलगाम हल्ल्याबाबत असो किंवा काश्मीरमधील तथाकथित मानवाधिकार उल्लंघनाबाबतीत असो. UNSCच्या 1267 दहशतवादी विरोधी समितीसमोर भारत ठोस पुरावे सादर करणार आहे. यात TRF, लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन यांचे पाकिस्तानशी असलेले संबंध उघड केले जातील. भारताने यापूर्वी TRFचा मुद्दा UNमध्ये उपस्थित केला होता, पण पाकिस्तानने त्याचा उल्लेख UNSC निवेदनातून काढून टाकण्यासाठी दबाव टाकला. याला भारताने दहशतवाद्यांना संरक्षण असं म्हटलेलं आहे. पण आता भारताची रणनीती इतकी मजबूत आहे की पाकिस्तानचा हा खोटा खेळ लपणार नाही. ऑपरेशन सिंदूर हा भारताचा पाकिस्तानला थेट इशारा होता. या ऑपरेशनमध्ये भारताने जैश ए मोहम्मदचे आणि लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिदीनच्या तळांना नेस्तनाबूत केलं. पण तरीही पाकिस्तान खोटं बोलत आहे की भारत काश्मीरमध्ये अत्याचार करतो, की भारताने पहलगाम हल्ला स्वतः घडवला. अरे, हा खोटारडेपणा अजून किती जास्त काळ टिकणार नाही. भारताची ही टीम जगाला सत्य सांगेल की पाकिस्तान दहशतवाद्यांना आश्रय देतो, त्यांना प्रशिक्षण देतो आणि भारताविरुद्ध त्यांचा वापर करतो. ही खासदारांची टीम फक्त पुरावे सादर करणार नाहीत, तर आंतरराष्ट्रीय समुदायाला भारताच्या बाजूने एकजूट करण्याचा प्रयत्न करेल. यामुळे पाकिस्तानवर राजनैतिक आणि कूटनीतिक दबाव वाढेल. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की पाकिस्तान याला प्रत्युत्तर म्हणून आणखी खोटे आरोप करेल किंवा भारताला बदनाम करण्यासाठी नवे डावपेच खेळेल. पण भारताची ही रणनीती इतकी हुशार आहे की पाकिस्तानचा खोटा प्रचार लवकरच उघड होईल. तर हा आहे भारताच्या दहशतवादाविरोधात आणि खोट्या प्रचाराविरुद्धचा लढा. असदुद्दीन ओवैसी, सुप्रिया सुळे, श्रीकांत शिंदे आणि इतर खासदारांसह ही 40 खासदारांची टीम जागतिक स्तरावर पाकिस्तानला जेरीला आणेल. आणि ही आहे भारताची एकजूट, ही भारताची ताकद आहे. आणि आता तुमची वेळ आहे हा लढा पुढे नेण्यासाठी. तुम्ही सहभागी व्हा, या खोट्या प्रचाराविरुद्ध आवाज उठवा, सत्य पसरवा. डिजिटल केसरीच्या प्रेक्षकांनो, भारताने दहशतवादी विरोधात आणि पाकिस्तानच्या खोट्या प्रचाराविरोधात ठाम पाऊल उचललेलं आहे. तुम्हाला हा लढा कसा वाटला? तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तान याला कसं प्रत्युत्तर देईल? आम्हाला आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि डिजिटल केसरीला सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटूयात नवीन अपडेटसह. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.